मोबाईलचा चार्जर तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आता आलाय पिकांचा चार्जर. शॉक बसला ना? तुमच्या पिकांच्या मुळांची, पांढऱ्या मुळांची चांगली वाढ व्हायला हवी, पानांचा आकारही मोठा व्हायला हवा, तुमचं पीक निरोगी आणि मजबूत व्हायला हवं, तर मग पिकांना पण चार्जिंग करायला हवंच ना? आणि यासाठीच कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडने आणला आहे शेतीच्या क्षेत्रात क्रांती घडवणारा पिकांचा चार्जर, अर्थातच ग्रोप्लस. हे फक्त खत नाहीये, क्रांती आहे. तुम्ही एस एस पी अर्थातच सिंगल सुपर फॉस्फेटबद्दल ऐकलं असेलच, पण ग्रोप्लस हे एस एस पी पेक्षा फार पुढचं आहे, जे बनलं आहे एनफॉस टेक्नॉलॉजीसह. कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडचं ग्रोप्लस आपल्या पिकांना मिळवून देतं भरघोस पोषक तत्व, ज्यामध्ये आहे फॉस्फरस, सल्फर, कॅल्शियम, झिंक आणि बोरॉन. भरघोस पोषक तत्व जी मिळवून देतात भरघोस उत्पादन. त्यामुळेच आता साध्या सिंगल सुपर फॉस्फेटला सोडून नवीन ग्रोप्लस एस एस पीकडे वळूयात. आणि हो, मोठ्या उत्पादनासोबतच तुमच्यासाठी आहे एक मोठी ऑफर. जेव्हा तुम्ही तीन ग्रोप्लस बॅग्स खरेदी कराल तेव्हा तुम्हाला एक प्रीमियम गुणवत्तेची बॅग मोफत मिळेल. हो, अगदी मोफत, मोफत. लवकरात लवकर खरेदी करा, कारण ही ऑफर कमी कालावधीसाठीच आहे. कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडच्या ग्रोप्लसच्या साथीनं वाढवा निरोगी, समृद्ध आणि मजबूत पिकं. आपल्या पिकांना आजच चार्ज करा आणि कधीही न पाहिलेले परिणाम पहा. वर्षानुवर्ष करत असलेल्या कष्टांच्या जोडीला आता आधुनिक तंत्रज्ञानाचं बळ देऊयात. शेतकरी तर आहोतच, आता प्रगत शेतकरी होऊयात.